शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत आहात मी आज डाळिंब बागेमध्ये कटर मारत आहे आणि याच्या अगोदरही एक पंचवीस दिवसापूर्वी मी कटर मारलेला आहे. तर कटर मारण्याचं कारण म्हणजे काय, आपण खुरपूही शकतो, तणनाशकही मारू शकतो. त्याचे तुम्ही वेगवेगळे परिणामही जाणवले असतील किंवा ऐकले असतील. तुम्ही आतापर्यंत तणनाशकचे परिणाम ऐकले असतील, खुरपणीचेही परिणाम होतात. आपल्या शेतामध्ये असे काय गवत आहेत की ते शेताला पूरक आहेत, ऑर्गॅनिक कार्बन तयार करत आहेत, खतं तयार करत आहेत सेंद्रिय, पण आपण त्याचा विचार करत नाहीत. तर तुम्ही मला एकच सांगायचं आहे, आपल्या शेतामध्ये हराळ आणि लव्हाळा सोडता, इतर कोणतंही गवत आलं तरी चालेल. आणि ते गवत उंच उंच झालं, अशा प्रकारे त्याला काडी यायला लागली, बोंड यायला लागली की आपण ते गवत कट्ट करायचं आहे. तर कट्ट करीत असताना आपण तुम्ही बघत आहात एक पंचवीस दिवसापूर्वी कट्ट केलेला गवत आहे. अशा प्रकारे याचं खत होतं, पूर्णपणे असं खत होतंय. तर याचं तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन सेंद्रिय खत आपल्या शेतीला लागू होतं. आणि हे गवत तुम्ही कापलं की नंतर उगवतं, परत कापलं नंतर उगवतं, असं दोन तीन वेळेसच उगवलं जातं. नंतर गवत तुम्ही खाली बघा, गवत उगवत नाही, ती सडून जातं. नंतर जमीन एवढी सुपीक होती. तर तुम्ही बघा, मी आता या प्रकारे गवत कापलेलं आहे, अशा प्रकारे गवत कापलेलं आहे. आणि तुम्हाला जमिनीची सुपीकता बघायची असेल तर बघा, जवळ ये मित्रा, चल हे पहा, एकदम भुसभुशीत जमीन राहते. हाताने मी उकरतोय, खुरपा खुरप्याचीही गरज नाही. हे अशा प्रकारे जमीन भुसभुशीत राहते, कारण ह्या जी मुळ्या आहेत ह्या मुळ्या ऑक्सिजनसाठी जमीन भुसभुशीत ठेवते. तुमचे गांडूळ वगैरे पूर्ण या जमिनीमध्ये आतमध्ये जातात. यासाठी तुम्ही अशा प्रकारे शेतीमध्ये कटर मारत जावा. मी तुम्हाला तिकडे खुरपलेला आहे. प्रत्येक जणाच्या घरामध्ये कोण ना कोणतरी शोध लावणारा असतो. तसे माझे आईवडील आहेत, जुन्या पद्धतीने शेती करतात. त्यांचं म्हणणं होतं खुरपा, मी म्हणलं नको, तरी त्यांनी तीन ते चार बेड खुरपलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, इतकी जमीन घट्ट झालेली आहे. तर तुम्ही तिकडे चला, ते चार बेड आहेत, स्टॉप करीत. तर हे तीन बेड खुरपलेले आहेत. अशा प्रकारे खुरपून गवत टाकलेलं आहे, पूर्ण माती उपटलेली आहे, तुम्ही बघा. पण ह्याच्यावरती बेडवरती एवढा कडकपणा आलेला आहे की बेडमध्ये ऑक्सिजन जाणं शक्यच नाही. तुम्ही पहा इकडे जवळ आहे. आता आपण तिथं हातानं उकरलं, उकरत नाही, पूर्ण एवढं निबर झालेलं आहे, एकदम निग निबर झालेलं आहे, उकरू शकत नाही. त्यासाठी शेतकरी मित्रांनी आपल्या बागेमध्ये कटर मारायला हवंय. कटर मारल्यावरती आपल्या बागेमध्ये चांगली सुपक सुपीकता वाढते, बाग चांगली येते. मित्रांनो, खुरपणंही एवढं सोपं नाही. आज आपल्याकडे लेबर नाही आहे, त्यांना पण खूप पैसे जातात. एक कटर घ्यायचं, दोन दिवसामध्ये एकर होऊन जातो आरामात. आपण आरामात आरामात मारू शकतो, एक एकसारखं मारायची काही गरज नाही. ठीक आहे, धन्यवाद.